हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आजची रेसिपी एकदम bhannat recipe आहे. तर अगदी लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत सगळेजण खूप आवडीने खाते. तर त्याच्यासाठी मी इथे घेतलेले आहे गव्हाचं पीठ, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे टेस्टनुसार आणि याला पाण्याने छान भिजवून घ्यायचं आहे, बॅटर करून घ्यायचं आहे पातळ असं. दाखवते तुम्हाला, हे बघा अशा प्रकारे. आणि या इथे मी घेतलेला आहे कांदा, हिरवी मिरची, लसण जिऱ्याचा पेस्ट आणि सांबार घेतलेला आहे. आणि इथे मी दोन मोठ्या आकाराचे आलू घेतलेले आहे, किसणीनं किस करून घेतलेला आहे. त्याला पाणी पाण्यामध्ये आपल्याला छान असं ते किसून घ्यायचं आहे आणि नंतर ना पाणी गाळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही हे बॅटर आहे. तर हे बॅटर ना तीन ते चार तास छान याला भिजवून ठेवायचं आहे, म्हणजे ते त्याला चिक्की येते छान प्रकारे आणि टेस्टी पण भारी होते. तर आता ह्या बॅटरमध्ये मी टाकून घेत आहे आलू, कांदा, मिरची आणि लसण जिऱ्याचा पेस्ट आणि सांबार भरपूर सारा टाकून घेत आहे. हळद टाकून घ्यायची आहे थोडीशी आणि हवं तर तुम्ही तिखट टाकू शकता. इथे मी धनिया पावडर टाकलं, तिखट पण टाकत आहे. मिरची आहे त्याच्यामुळे तिखट हे व्यवस्थितच टाकायचं आहे. आणि मी गॅरंटीने सांगते, हा नाश्ता ना कोणी पाहुणे आले किंवा अगदी छोटं बाळ असेल आणि छोट्या लेकरापासून ते मोठ्या माणसापर्यंत कोणीही हा नाश्ता ना खूप जास्त आवडीने खाते. तर अशाच प्रकारे ना आपल्याला याला आता ह्याच्यामध्ये मी भिजवून घेते छानपैकी, सगळं मिक्स करून घेते. तर आपल्या मॅगी मसाला टाकणार आहे. तर मॅगी मसाला पूर्णपणे ऑप्शनल आहे, मॅगी मसाला नाही टाकला तरी पण छानच लागते, पण मी इथे थोडासा टाकून घेते. हे याला छान भिजवून घेते आणि नंतर टाकते. तर बघू शकता एवढा भारी नाश्ता होते ना फ्रेंड्स, तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करून बघा. तर खूपच छान होते. फक्त दोन आलू आणि गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. दोन आलू आणि गव्हाच्या पिठापासून एवढा भारी नाश्ता तुम्ही कधीही केला नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ना आवडेल याची मी hundred and one percent guarantee देते. तर बघू शकता तुम्ही याला ना छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी अशी हाताने मिक्स करून घेत आहे. जसं आम्ही आपण ना भज्याचं पीठ वगैरे भिजवतो ना, अगदी तसंच भिजवून घ्यायचं आहे. आणि हवं तर तुम्ही याच्यामध्ये सोडासुद्धा टाकू शकता, सोडा नाही ओवा टाकू शकता, सोडा सॉरी सोडा म्हटलं मी, ओवा टाकू शकता आणि जिरेसुद्धा टाकू शकता. तर मी वरतून ना आता मॅगी मसाला टाकून घेत आहे थोडासा. तर मी म्हटलं मॅगी मसाला पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नाही टाकायचं असेल तर नाही टाकलं तरी चालेल. अशी ही टेस्ट खूप भारी येते.
यालासुद्धा ना परत फिरवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं थोडा वेळ लगेच करू शकता आणि थोडा वेळ तुम्ही ठेवून पण करू शकता, कारण की आपण ऑलरेडी हे जे गव्हाचं पीठ भिजवलं होतं ना तेव्हा तीन ते चार तास छान त्याला ना मुरू दिलं. तर मी तुम्हाला दाखवते जवळून हे हे बघा, हे छान किती छान दिसत आहे. तर इथे मी डोसा पॅन घेतलेला आहे आणि याच्यावरती तेल टाकून घेते. हवं तर तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता. आणि मी ब्रश घ्यायचं विस विसरली तेल लावायचा, तुम तर चम्मचने घेत आहे. तर तुमच्याकडे ब्रश असेल ना, छान तेल ना ग्रीस करून घ्यायचं याला. तर ह्या ह्या तव्यावरती ना छान असं म्हणजे चिपकत नाही आणि लवकर निघते, त्याच्यासाठी मी ह्या डोशाचा तावा घेतलेला आहे. तर बघ बघा असं टाकून घ्यायचं आहे एक चम्मच आणि हलक्या हाताने ना याला गोल आकार द्यायचा आहे. म्हणजे जेवढं स्प्रेड करता येईल ना तेवढं तुम्ही करू शकता. तर बघा मी अशी हाता चम्मचच्या सहाय्याने आहे ना छान छोटी पोळी असते किंवा पुरणाची पोळी वगैरे असते ना तेवढा आकार देऊन घेतलेला आहे. आणि गॅस मोठा ठेवायचा आहे फ्रेंड्स, जवळून दाखवते मी. तर बघा छान आपला हा नाश्ता तयार होत आहे. खूप छान म्हणजे खूपच छान लागते. तुम्ही फक्त एकदा ट्राय करून बघा. आणि याच्यावरतून ना आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, त्याच्या शेजा म्हणजे त्याच्या काटाला आणि वरतूनसुद्धा तेल टाकायचं आहे थोडंसं. आणि आता ना पलटवून घ्यायचं आहे. तर पलटवताना ना थोडं सांभाळून, कोणाकोणाचे ना मोडून पण जाते, त्याच्यामुळे ना तुम्ही ना सांभाळून पलटवून घेऊ शकता. तुटलं नाही पाहिजे, याला थोडंसं जास्त वेळ शिजू द्यायचं आहे. आणि अशा प्रकारे ना सगळे असेच करून घ्यायचे आहे. तुम्ही मी पूर्ण दाखवू नाही शकली कारण की मला व्हिडिओ करता आला नाही त्याच्यामुळे. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एकदा चेकआउट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून सगळ्यात आधी तुम्हाला माझ्या रेसिपीचं नोटिफिकेशन येईल. त्याच्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा आणि ऑल या बटनावर टिक करा, टच करा. तर बघू शकता आपला नाश्ता छान रेडी होत आहे. तर मी पल परत ना तेल टाकून घेत आहे. तर याच्यामध्ये थोडासा ना तेलाचा जास्त वापर होतो, तर तुम्ही कमीसुद्धा करू शकता, पण थोडं तेल जास्त घेतलं तर म्हणजे खायला टेस्टी लागते. तर बघू शकता इथे ना किती भारी असं स्मेल येत आहे ना, खूपच छान स्मेल येत आहे. तर असं हलक्या हाताने ना आपल्याला ह्या सरित्याने ना असं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे शिजले जाते. तर आता गॅस कमी करायचा आहे, म्हणजे आपलं जळायला पण नको. तर असंच करून ना सगळे जे आहे ते करून घ्यायचं आहे.
तर ह्या प्रकारचा नाश्ता ना तुम्ही नक्की नक्की ट्राय करून बघा. काहीही लागत नाही, फक्त गव्हाचं पीठ आणि आलू. मी रेसिपीमध्ये पूर्ण सांगितलेलंच आहे, पण गहू आणि आलूपासून हा bhannat नाश्ता होतो आणि सॉससोबत शेजवान चटणीसोबत खूप छान लागते. छोटे बाळ तर खूप आवडीने खाते, त्याच्यासाठी छोट्या बाळांसाठी तुम्ही आवर्जून नक्की करा. तर फ्रेंड्स, आपला हा इथे नाश्ता रेडी झालेला आहे. तर परत छान छान अशाच नवनवीन रेसिपीजसोबत आपण भेटूया. तोपर्यंत तुम्ही हा एक नवीन नाश्ता नक्की ट्राय करा. आणि माझ्या चॅनलवर भरपूर साऱ्या रेसिपीज टाकून आहे. अगदी सिंपल पद्धतीने मी रेसिपीज करत असते, झटपट तयार होणाऱ्या, कमी तेलामध्ये कमी मसाल्यामध्ये खूप छान अशा रेसिपीज मी टाकत असते. त्याच्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर परत भेटते मी तुम्हाला अशाच रेसिपीसोबत. बाय.